वाटते मला, वाटते ओठांवरी तू हास्य व्हावे, जन्मभर केवळ तुला मी गुणगुणावे. एकदा तर एक अश्रू तू टिपावा, पापणीने मोतियाचे दान द्यावे. खूप जपली मी तुझी स्मरणे उराशी, मी तुला स्मरतो असे तूही स्मरावे. स्वप्न काळोखात माझे हरवलेले, वास्तवाचे दीप आता पेटवावे. श्वास शेवटचा तुझ्या डोळ्यात घ्यावा, मृत्यूही गझलीय यावा. मी जगावे मीच गप्पा मारतो आता तुझ्याशी, एकट्याने तू मना का हिरमुसावे. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.